और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण पूर्वेतील सांगळे दुबे कुटुंबातील जागेच्या वादाला मराठी अमराठी वळण लागलंय. दुकानाच्या आणि घराच्या मोजणी दरम्यान गोंधळ घालणाऱ्या दुबे कुटुंबियांविरोधात सरकारी कामात अडथळा, सरकारी कर्मचाऱ्याला मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून सरकारी कामात अडथळा आणणाऱ्या दुबे कुटुंबियांना तात्काळ अटक करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपशहर अध्यक्ष योगेश गव्हाणे यांनी कोळसेवाडी पोलिसांकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी मनसे विद्यार्थी सेनेचे शहर अध्यक्ष विनोद केने, मनसे उपशहर अध्यक्ष सचिन पोपलाईत, विभाग अध्यक्ष बंड्या पिंगळे, विवेक धुमाळ, उपशाखा प्रमुख अवधूत राणे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
काल जो काय प्रकार घडला, महापालिका कर्मचाऱ्यांना कामात अडथळा आणि सरकारी कर्मचाऱ्यावर हल्ला, या संदर्भामध्ये आम्ही जो दुबे कुटुंबावर तातडीने गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याला तात्काळ अटक करण्यात यावी या संदर्भात मागणी केलेली आहे प्रशासनाकडे. आता कल्याण कोळसेवाडी पोलीस स्टेशनला आणि बाजारपेठ पोलीस स्टेशनलाही सांगत आहे आम्ही की जो निलेश दुबे नामक जो तिथं व्यक्ती बसलेला उपोषणला, त्याच्यावरही तात्काळ गुन्हा दाखल करावा. प्रशासनाला अशा प्रकारचे वेठीस धरणाऱ्या लोकांना तात्काळ आळा बसावा हीच आमची मागणी आहे. आणि या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला, कोळसेवाडी पोलीस स्टेशनला आता जस्ट निवेदन दिलेलं आहे आणि मागणी केलेली आहे.
Bureau report, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.